मित्रांनो, हे विठ्ठल टेम्पलचं मेन गेट आहे. इथं बसनी पण सुविधा आहे, आम्हाला माहिती नव्हतं. जिथून आम्ही आपण बाईक लावल्या, हे केलं, तिथून काहीतरी तिकीट काढून इथून डायरेक्ट येऊ शकतो. आमच्या बाईकवाल्यांचा झालाय, बायकांचा झाला, सगळे <laughs> तयार आहेत. पण इथं गाभाऱ्यामध्ये मूर्ती होती विठ्ठलाची, ते आता नाही आहे मूर्ती, त्यामुळे इथं शूज वगैरे सगळं अलाउड आहे. डिसिप्लिन आहे सगळं, कोणी कोणाला त्रास देत नाही. जे ते आपापलं शूटिंग वगैरे व्हिडिओज वगैरे काढून. 50च्या नोटवरचा जो फोटो आहे, रथ आहे, तोच रथ आपण मागं बघू शकता. तर तो पूर्ण दगडापासून बनवलेला आहे त्याला. गुड मॉर्निंग मित्रांनो, आज सोमवार, फर्स्ट डे आहे ना हम्पी. खाली पार्किंग तिथं आम्ही बाईक केलेले आहेत. वर एक रूम आहे, इथं 4 लोक आमचे झोपलेले रायडर, आणि खाली आम्ही तिघं होतो, कैलास भाऊ, मी आणि रोहित. तर आता सकाळी 8 वाजलेले, तर आपण नाश्ता वगैरे करायला जाणार. बाकीचे कोण उठले नाही आहेत, सगळे झोपलेले आहेत, सगळे दमलेत. अराउंड 700 किलोमीटर काल रनिंग झालेले. खूप छान रोड होता वगैरे, मस्त. मॉर्निंग नाईटला आम्ही लेट पोचलो, जेवण वगैरे करून मस्त मॉर्निंगला सगळं आता फ्रेश होऊन टेम्पलला जाणार आहे. बघू आता किती वाजता उठतात, तोपर्यंत आपण चाय वगैरे पिऊन येऊ.
क्या है क्या होना आपको कितना बजे को होना बात करो.
आपका नाम क्या बोले?
सोमेश. नहीं, पद्मा से बोला तो पद्मा.
सोमेश. पद्मा से बोले. मित्रांनो, ते म्हणतात ते त्यांचं एक ओळखीचं हॉटेल आहे, ते तिथं आहे, इथं जवळच आहे, 2 बिल्डिंग सोडून पलीकड. आत्ता वर इथं बिल्डिंग आहे जे आम्ही स्टे केलेला आहे. हे गाड्या आहेत पार्किंग सगळ्यांचे. आता बघू, इथूनच चालत जा म्हणतात ते, जवळचे. सगळ्यांच्या बाईक अशा लावलेल्या, सगळ्यांनी टॉप बॉक्स लावलेले, गाड्या चालू करतात आहे कारण की आणि सगळ्यांनी फॉग लाईट पण बंद केलं. मी पण हे करून घेतला, फॉग लाईटला सॉक्स वगैरे लावून टाय लावून टाकले, कारण की ऑलरेडी माझी काल बॅटरी पूर्ण डेड झालती, ढकलून चालू केली गाडी. मंदार शेट होते, मंदार शेटनी ढकलली. सेम कैलास भाऊंची पण चालते. सगळे व्हिडिओ वगैरेच काढतात ते, मॉडिफाय सगळ्यांचे गाड्या केलेले. आपलीच गाडी जेवढी 150 cc, बाकीचे सगळ्यांच्या 200 प्लस cc आहे आणि फुल पळावते ते. लोड एवढा हे करतात ना सिद्धेश भाऊन ते, आपण 10 किलोमीटर मागं राहतो काय. तर बघू आता, त्यांनी सांगितलंय जे पण ट्रॅव्हलिंग आहे मोस्टली डेलीच करणार आहे, कारण की रात्री आम्हाला काही प्रसंग असे घडले की रात्रीचे स्पीड ब्रेकर भरपूर आहेत किंवा मध्येच काहीतरी डॉग वगैरे मेलेला आहे, तर त्याच्यावरून गाडी गेल्यावर स्लीप होती माझी. तसंच झालं की थोडं त्याच्यावरून गाडी गेली, पण हँडल झाली, वायबल झाली ती. टायर वगैरे नवीन टाकल्यामुळे मला खूप फायदा झाला. तर तुम्ही पण बाहेर कुठं जाणार आहे तर पहिला टायर्स वगैरे आणि गाडी पॅकिंग वगैरे सगळं हे करून घ्या. कॅरेज आपण हे केलं तर ब्रेक झालं होतं थोडं, वेल्डिंग केलं, अजून तर काही प्रॉब्लेम नाही. बघू आता, अजून निम्मा ट्रॅव्हलिंग आहे, बघू नेक्स्ट. आता नाश्ता करायला चाललेत सगळे. हे रिलॅक्सिंग आहे हॉटेलला, इथं आम्ही नाश्ता केला. इथं ह्याच्या जवळच, आमच्या रूमच्या जवळच आहे. तर हे बनवून पण देतात हे स्वतः. तुम्ही कधी हम्पीमध्ये आला तर इथं येऊ शकता. मी लोकेशन इथं मार्क करेल व्हिडिओमध्ये, तर ते बनवून देतात आणि नाश्ता वगैरे पण छान आहे, गरम गरम मिळतोय. तुम्ही पण येऊन ते करून देऊ शकता, त्यांना सांगू शकता, ते प्रॉपरली देऊ शकतात तुम्हाला.
धीरे चलना है मुश्किल तो जल्दी ही सही, आंखों के किनारों में बहाने ही सही।
भाऊंचा फॉग लाईटचा इश्यू झाला होता, म्हणजे इश्यू म्हणजे ते कॅरीबॅग बसत नव्हती. आता सगळे तर चालू झालेत, बघू आता निघालोय विजय विठ्ठल टेम्पल, जिथं आपल्या पंढरपूरची विठ्ठलाची जी मूर्ती होती, ह्याच्यातून खांबामधून पण आवाज येतो ह्याचा, असा ढोल वगैरे असं वेगवेगळे साऊंड येतात प्रत्येक खांबातून, तर ते आपण बघण्यासाठी जाणार आहे. इकडले ST आले खूप डेंजर आहेत भावांनो, कधी दाबतील कधी आडवे येतील. आणि त्यातले रोड छोटे रोड आहेत, रोड चांगले आहेत पण छोटे रोड आहेत, त्यामुळं हे भक्कम. हे आहे मुरुगन टेम्पल. सुरुवातीलाच आपल्याला कमान दिसते आणि तुम्ही मंदिराचं स्ट्रक्चर बघू शकता मित्रांनो, एकदम असं एवढं डिझाईन बेस्ट आहे ना, एक नंबर डिझाईन केलेलं आहे. बघा तुम्ही कसं दिसत असेल तुम्हाला. हम्पी बाजार म्हणून पण इथून स्टार्ट होतं. टेम्पल बघू शकता, खूप भारी आणि नक्षीदार काम पण आहे. बघू आपण जेवढे टेम्पल आपल्याला कव्हर करता येईल तेवढे करू. सगळ्यांसोबत आता आमचा सकाळी लवकरचा प्लॅन झाला नाही, कारण की रात्री सगळे दमून आले. आम्ही रात्री साधारण 1:30 वाजता रूमवर पोचलो, त्यानंतर जेवण केलं आणि नंतर
धीरे चलना है मुश्किल तो जल्दी ही सही, आंखों के किनारों में बहाने ही सही।
हिस्ट्रीच्या रिलेटेड ज्या पण गोष्टी त्या जशाच्या तशा आहे, स्ट्रक्चर त्यांनी जोपासलेल्या आहेत. आपल्या महाराष्ट्रात पण आहेत, पण काही युद्धामुळं ह्याच्यामुळं आहे. आणि प्रॉपर कोकणसारखं कसं नारळ वगैरे आहेत, तशा दोन्ही बाजूनी बघू शकता तुम्ही, नारळ आहेत आणि केळीच्या बागा आहेत. हे ऊस आहे इकडं, हा ऊसाचा प्रकार आणि हे व्हरायटी चालते, त्यामुळं हे जास्त लावतं ते शूट करायला वगैरे. इकडं हम्पीला का लोक येतात ते आज मला कळतंय. खूप खूप भारी आहे. हम्पी ज्याच्यासाठी फेमस आहे ते खूप मस्त व्ह्यूज आहे, स्ट्रक्चर्स आणि त्यांचं बांधकाम जसंच्या तसं आहे. राईट साईडला मंदिर बघू शकता, रोड त्यांनी हे केलेलं आहे. इथं अजून एक पद्धत आहे की तो ॲटोवाले पण सगळे प्लेसेससाठी एक फिक्स प्राईस घेऊन ऑटोमध्ये पण तुम्हाला फिरवतात. तुम्ही येणार असाल तर बाईकने नाही आला किंवा ट्रेनने वगैरे आला तरी तुम्ही इथं फायनली पोचलो. इकडून आलो आपण, इकडून आलेलो आपण. आणि आता हे पार्किंग आहे विठ्ठल मंदिरापाशीच. इथं लिहिलं आहे कंपाबुपा मार्ग, म्हणजे इकडंच असेल विठ्ठल मंदिर, तिथं लिहिलेलं आहे काहीतरी विठ्ठल मंदिराचं वगैरे लिहिलेलं आहे. तर इकडं हे विठ्ठल टेम्पल तिकडंच लिहिलं आहे. इथं आपण पार्किंग केली सावलीला, इकडं टू व्हीलरच्या पार्किंग आहे. तिकडं पण काही आपल्या रायडर्सने तिकडं पार्क केलेले. बघू आता सावलीला जिथं राहते तिथं <laughs> राहील, मला वाटत नाही जास्त वेळ सावली राहील, पण ट्राय केलाय की सगळं सावलीतच राहील असं. तर आता आपण बघू विठ्ठल टेम्पलाकडे जाताना शूट करू. सावली पण आहे आणि इकडंच मंदिर आहे, तर इकडे जाणार आहे नदी वगैरे. बाकीच्यांनी तिकडे लावलेले गाडी सावली आहे. आणि इथं आपण टॉप बॉक्सवर नाव टाकले, त्यामुळे हे पण येते तिकडे आदर्श भाऊ समोर, तर तुम्हाला ते दाखवतो. इकडं मंदिर आहे समोर, हे आपला रोहित भाऊ, तिकडं बाकीचे रायडर आहेत समोर, ते तिथं अजित भाऊ वगैरे आणि आदर्श भाऊ, ते पण टॉप बॉक्समध्ये हेल्मेट व्यवस्थित ठेवायचा ट्राय करतात आहे. तर आपण इकडे चाललोय. तर मित्रांनो हे विठ्ठल टेम्पलकडे इकडे दाखवलं आहे. जे विठ्ठल टेम्पल आपण म्हणत होतो विजय विठ्ठल टेम्पल असं काहीतरी म्हणतात त्याला, जे देवराय दुसरा या शतकात बांधले गेलं आणि कृष्णदेवराय यांच्या शतकात ते प्रसिद्ध झालं. ते एकूण 56 स्तंभ आहेत, त्या स्तंभामधून आवाज येतो सारेगमाचा, त्यासाठी प्रसिद्ध आहे. आपण बघू. तुंगभद्रा नदीच्या कडेला कृष्णदेवरायांनी ती मूर्ती विठ्ठलाची आपली जी आत्ता पंढरपूरमध्ये ती इथं आणली होती. पण विठ्ठलाला ते जेवढं मंदिर आहे ते त्याच्या रूपापेक्षा जास्त आहे असं त्याला वाटल्यामुळं विठ्ठल परत गेला. किंवा दुसऱ्या पण कथेत म्हणलंय की त्यांनी जे कोणी भक्ती करून त्यांना पंढरपूरला नेला. पण ते आता या कथा आहेत, त्यामुळे आपण काय एवढं हे जे सगळे दगड आहेत हे जगातील कुठेच न आढळणारे दगड आहे. सर्वात जास्त दगड इथं हम्पीमध्ये आढळले जातात. असं प्रसिद्ध दगडासाठी हम्पीचं महत्व आहे. आणि ह्याच्यामध्ये जे पण मंदिर किंवा रथ बनवलेला आहे हा ह्या प्रॉपर दगडापासून बनवलेला आहे. हे दगड म्हणजे जे जमिनीत 5 किलोमीटरवर लावा असतो तो लावा म्हणजे ज्वालामुखीचा जो लावा असतो त्याच्यापासून तयार होऊन ते कितीतरी वर्षाने आपल्या जमिनीचे वर आलेले आहे. तर त्या जे कडकपणा आहे तो दुसरीकडे कोणत्या दगडात आढळलेला नाही. त्यामुळे इथं त्या एवढ्या प्रमाणात दगड आहे. आणि ह्याच्यापासून असे मंदिर मागं तुम्हाला मंदिर दिसतंय, परत बाकीचे विरूपाक्ष टेम्पल आहे तिकडं, परत तिकडं समोर तुम्हाला दिसत असेल ते अंजनी हिल्स आहे, म्हणजे जे हनुमानाचा जन्म झाला ते अंजनी हिल्स आहे. मध्ये तुंगभद्रा नदी आहे, त्यामुळे त्याला जायचं असेल तर एक 18-20 किलोमीटर लांबून जायला लागतं. पण इथं पण असं तुम्ही बघू शकता माझ्या मागं हे दगडावर दगड आहे एकदम. विष्णू देवालय म्हणून काहीतरी आहे म्हणलेत ते, आपल्याला पण माहिती नाही. अजून असे भरपूर टेम्पल आहेत इथं जे की एकाच जागेवर आहे. तर एक 5 मिनिटं चाललं की 5 मिनिटं चाललं की सगळे विठ्ठल मंदिर, विठ्ठल टेम्पल, विजय विठ्ठल टेम्पल पण पुढं आहे असं सांगितलं. हे नदीच्याच कडाला, तुंगभद्रा नदीच्याच कडाला सगळं आहे. हॉटेलचा मेन गेट आहे. इथं बसनी पण सुविधा आहे, आम्हाला माहिती नव्हतं. जिथून आम्ही आपण बाईक लावल्या हे केलं तिथून काहीतरी तिकीट काढून इथून डायरेक्ट येऊ शकतो विठ्ठलला. पण आम्ही सगळे जे मित्र आहेत ते चालत चालत रायडर सगळे चालत आलो. एन्जॉय आला भरपूर. आपण शूट वगैरे जुने टेम्पल वगैरे असे भरपूर टेम्पल छोटे छोटे वगैरे बघितले. आता बघू आतमध्ये एंट्री कशी आहे काय आहे.
एक एंट्रन्स आहे जे की आतमध्ये विठ्ठल टेम्पलला जातं. जास्त तर लोक विठ्ठल टेम्पलला बघायला येतात. बघू आता काय किती गर्दी आहे. जास्त वेळ तर झाला, ऊन पण लागते, काय होतंय बघू. एंटर झालं आता. हे समोर सगळे मंदिर आहेत. मेन विठ्ठल मंदिर, विजय विठ्ठल टेम्पल हेच आहे समोर. तिथं 100 स्तंभ आहेत टोटल. त्यातले 56 स्तंभांचा काहीतरी आपला सारेगमासारखा आवाज येतो, तर ते आपण आता पाहणार आहे. इथं तिकीट आहे प्रत्येकाला 35 रुपीज. ऑनलाईन पण काढू शकता स्कॅनरने, किंवा तुम्ही हे पण करू शकता, कॅश देऊन पण काढू शकता. आता आज सहल आले त्यामुळे भरपूर गर्दी आहे, पण एवढी तर नाही आहे जेवढी आपण बाकीच्या मंदिरात वगैरे आपल्या महाराष्ट्राच्या. फॉरेनर्स पण आहेत जे की त्यांनी आलेले तिकीट काढून, त्यांचं वेगळे तिकीट आहे. तर आता बघू इथं हे समोर हे 50च्या नोटच्या मागं आपलं जे रथचा हे आहे, 50च्या नोटवरचा जो फोटो आहे, रथ आहे, तोच रथ आपण मागं बघू शकता. तर तो पूर्ण दगडापासून बनवलेला आहे. त्याला काय वेगळं पण नाव आहे. तर आपण या 50च्या नोटा दरवेळेस बघतो, तोच आपल्याला पाठीमागं बघायला मिळतोय. आणि मागं इकडं विठ्ठल टेम्पल आहे, जे स्तंभातून सारेगमाचा आवाज येतो, प्रत्येक स्तंभातून वेगळा आवाज येतो. ते मागं विठ्ठल मंदिर. तर आपण तिथे बघू, फोटो वगैरे काढता आले तर काढू. आत जाण्यासाठी दिलेलं आहे, काय काय भाग नाही आहे जो आतमध्ये जाण्यास मनाई आहे, तरी आपण बघू आतमध्ये काय काय. मस्त असं प्रत्येक कोरीव काम केलेलं आहे भरपूर. देवराय 2 च्या राजाच्या कालावधीमध्ये हे बांधले होतं. कृष्णदेवराय कालावधीमध्ये हे सगळं हे झालेलं आहे, स्ट्रक्चर वगैरे फेमस झालं होतं. आता सध्या तर इथं विठ्ठलाची मूर्ती नाही आहे, त्यामुळे प्रत्येकजण शूज वगैरे चालू घालून आलेलं चालतंय. विजय विठ्ठल टेम्पल जे हम्पीमध्ये आहे, जे आपण मगाशी बघितलं की ते स्तंभ आहेत काही 100, त्यातून आवाज येतो सारेगमाचा. आणि इथं मागे तेच मंदिर आहे, आतमध्ये मूर्ती नाही आहे सध्या, ती पंढरपूरला नेलेली आहे. तर परत त्या मंदिराच्या गाभाऱ्याच्या कडेने असं जमिनीतून म्हणजे कोरीव काम करून तिथं पूर्ण प्रदक्षिणा घालता येईल एवढं तिथं जागा आहे. आणि पूर्ण असा अंधार आहे तिथं, आपल्याला जास्त काय दिसत नाही. आणि बाकीचं पण नक्षीकाम वगैरे भारी आहे. तर आता इथं मूर्ती नाही, त्यामुळं सगळं अलाउड आहे, पण स्तंभांचं अजून काम चालू आहे, त्यामुळे ते हे बंद आहे.
हे विरूपाक्ष टेम्पल आपण मगाशी आलो होतो, पण आता आतमध्ये जाणार आहे. नंतर आपण हे करू, आतमध्ये तुम्हाला दाखवतो काय आहे. थोडा मोबाईल आला, बघू आता काय. हे ड्रेस वगैरे अलाउड नाही आहेत, शॉर्ट्स जे महाराष्ट्रात पण काय काय मंदिरात केलेलं आहे. रांगेमध्ये दर्शन जवळून भेटतं आता. तर एकदा आपण इकडून एंट्री केलेली आहे, बघू आता. सगळं फ्री आहे, तुम्ही शूटिंग वगैरे काढू शकता, काय विषय नाही आहे. मोबाईल वगैरे सगळं अलाउड आहे, डिसिप्लिन आहे सगळं, कोणी कोणाला त्रास देत नाही. जे ते आपापलं शूटिंग वगैरे व्हिडिओज वगैरे काढून सगळं प्रॉपर हे करतात. इथून जो येतो ना त्याची शाडो म्हणजे इथं उलटी पूर्ण क्लिअर दिसते. आता थोडा उजेड कमी आहे त्यामुळे.